पहिल्या फिट इंडिया महोत्सवाचा नवी दिल्लीत जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर क्रीडामंत्री मनसुख मांडवीय यांच्या उपस्थितीत यशस्वी समारोप झाला. भारतात खेळांना आणि फिटनेसला संस्कृतीशी जोडणं हा या महोत्सवाचा मुख्य उद्देश असल्याचं मांडवीय यांनी यावेळी सांगितलं. यामध्ये खेळांसह फिटनेस राखण्यासाठी अनेक मुद्द्यांवर भर देण्यात आला. यामध्ये मानसिक आरोग्य, भावनिक कल्याण आणि पोषणावरही लक्ष केंद्रित करण्यात आलं. मुंबईमध्ये ब्रेबॉर्न स्टेडियम इथे आज दृष्टीहीनांच्या राष्ट्रीय क्रिकेट स्पर्धेची सुरुवात झाली. देशभरातल्या दृष्टीबाधित क्रिकेटपटूंच्या जिद्द, कौशल्य आणि समर्पणाला दाद देण्यासाठी ही स्पर्धा घेतली जाते. स्पर्धेच्या आजच्या उद्घाटन समारंभाला मंत्री गिरीश महाजन आणि आमदार प्रसाद लाड हे उपस्थित होते. 3 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत महाराष्ट्रासह 8 संघ उतरले आहेत. नवी दिल्लीत 20 ते 27 मार्च दरम्यान आयोजित खेलो इंडिया पॅरा गेम्सच्या लोगो, गीत आणि शुभंकराचं उद्घाटन क्रीडामंत्री मनसुख मांडवीय यांच्या हस्ते नवी दिल्लीत झालं. या शुभंकराचं नाव उज्ज्वला असं ठेवण्यात आलंय. क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. देशभरातल्या विविध स्पर्धांमध्ये भारताचे पॅरा खेळाडू उत्कृष्ट कामगिरी करत आहेत. त्यामुळे या पॅरा स्पर्धांमधून काही नवीन खेळाडू समोर येतील. 1300हून अधिक खेळाडू या स्पर्धेत भाग घेतील असं मांडवीय यांनी यावेळी सांगितलं.
खेलो इंडिया प्लेटफॉर्म देश के खिलाड़ियों को देश के अंदर कंपटीशन करने की एक बहुत अच्छी अपॉर्चुनिटी देते हैं. आज मुझे खुशी है कि मेरे देश के पैरा एथलीट्स यहाँ कंपटीशन में भाग लेंगे और एक कंपटीशन से खेलेंगे. देश और दुनिया में पैरा एथलीट्स देश का नाम रोशन करेंगे.
भारतीय मुष्टी